आजचा जो काही व्हिडिओ आहे हा आहे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये म्हणून आहे. पुणे येथील 24 वर्षीय विवाहिता वैष्णवी हगवणे या युवतीचा सासरच्या छळाला कंटाळून झालेला मृत्यू, युवतीने स्वतःच्या संमतीनं केलेलं लव्ह मॅरेज, समोर जसं एखाद्या पक्षाला जाळ्यात अडकवण्यापर्यंत कसं गोडगोड बोललं जातं, गोडगोड बोलून कसं फसवलं जातं, त्याच्यानंतर त्यांचं खरं रूप, त्या शिकाऱ्यांचं खरं रूप कसं असतं, मानवी रूपी लपलेले जे काही वासनाधान रूपी लपलेले जे काही लांडगे आहेत हे आपला रंग कसा दाखवतात हे या प्रकरणातून दिलेलं आहे. आणि सातत्याने एक व्हिडिओ राजेंद्र जगताप म्हणजेच मुलीचे वडील आहेत यांचा एक घुमतोय, आज बऱ्याच स्टेटसवर तुम्हाला दिसलेला आहे की युवतींनो लव्ह मॅरेज करताना विचार करा. स्वतःच्या मायबापाला भावबंदकी नावाचं सामाजिक विष पाजून तुम्ही जेव्हा लव्ह मॅरेज करता त्यानंतर समोर भविष्यात जेव्हा तुमच्यावर अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा तुम्ही घरातले राहत नाही आणि दारातले राहत नाही. कारण माझ्या समक्ष माझ्या समोर ज्या युवतीला मायबाप त्या हाताचा पाळणा करून शिकवतात, मोठं करतात, चांगल्या पद्धतीने शिक्षण देतात, त्याच युवती 18 वर्ष झाल्यानंतर किंवा लव्ह मॅरेज केल्यानंतर बापाच्या विरोधात वकील घेऊन पोलीस ठाण्यामध्ये हजर असतात. याचं उदाहरण अनेक माझे जर बघणारे असतील तर मी बऱ्याच वेळेस मी छेडछाड विरोधी पथकात काम करत असताना, पथकाचा प्रमुख असताना हे ज्वलंत उदाहरण याचा अनुभवलेलं आहे की अक्षरशः कॉलर धरून मुलीला बाप बाजूला फेकलेला आहे. त्याच्यानंतर त्या मुलीला रोजंदारी पद्धतीने काम करावं लागलेलं आहे. खरं रूप आहे, कुणावर गुन्हे दाखल झालेले आहेत असे मिस्टर, कारण या लोक हे लोकांना एकच काम असतं, कोणत्या मुली आपल्या घशामध्ये फसतात. आणि त्याच्याही पेक्षा पलीकडं हा जो पेपर आहे हा बुलढाण्याचा आहे. हा दिनांक 19 मे 2025 म्हणजे आत्ताचा पेपर आहे याच हप्त्यातला. आणि युवती पळून गेलेल्या आहेत 1903 युवती, युवतींचं पलायन बुलढाणा जिल्ह्यातून झालेलं आहे. 1.5 वर्षामध्ये 1903 युवती. याच्यात सगळ्याच काही लव्ह मॅरेज करून पळून गेले असतील असेही काही नाही, काहींना फूस लावली असेल, काही अल्पवयीन असतील, काही महिलांचा सुद्धा समावेश आहे.
मला एवढंच सांगायचंय की जेव्हा तुम्ही बाहेर जात असता, जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टी करत असता, तेव्हा तुम्हाला माहीत नसतं. आता आम्ही या पथकामध्ये म्हणा किंवा मी Buldana शहर पोलीस स्टेशनला असताना छेडछाड विरोधी पथकामध्ये काम केलेलं आहे. अनेक काउन्सिलिंग प्रोग्राम त्यामध्ये आम्ही घेत असतो. या प्रोग्राममध्ये आम्ही आमचे आलेले अनुभव शेअर करत असतो. एखाद्या वेळेस एखाद्या कपल दिसलं असेल, मुलगी दिसली असेल तर तिला तिच्या भविष्यातील चांगल्यासाठी आम्ही टोकत असतो, परंतु ते ऐकत नाहीत. यामध्ये जेव्हा 2000च्या जवळपास मुली पळून जातात त्यावेळेस निश्चित कुठं मुलींची चूक असते, कुठं त्यांना फसले जातं, तर कुठं आईवडिलांचं सुद्धा दुर्लक्ष होतं. आणि या सगळ्या मुद्द्यांना धरून आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये दुसरा एक नवीन मुद्दा आपल्याकडे आहे, प्री व्हिडिओ शूटिंग. काय प्री व्हिडिओ का काय आहे, तर कारण आपल्याकडेच एक घटना घडली की पहिलं लग्न ठरलं, साखरपुडा झाला, ते काय व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी कुठेतरी बाहेर गावी गेले. त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये काहीतरी भिनकलं. इकडे आल्यावर मुलीचं लग्न दुसरं ठरलं, डिवोर्स झाला, म्हणजे लग्न तुटलं, घरच्यांनी मुलीचं दुसरं लग्न लावून दिलं. या वराचं लग्न इकडे झालं नाही. त्या बहादराने दुसरं लग्न जे लग्न झालं होतं त्या नवरदेवाला यांचे त्या रूम मधले जे काही फोटो आहेत याची एक लिमिटेशन असतं, याचं एक प्रमाण असतं, पण ते तुम्ही ठेवत नाही. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो, विस्तवाची आणि तुपाची कधी मैत्री होत नाही. म्हणून असल्या इतक्या निर्धीरपणे आपल्या मुलींना सोडताना सुद्धा आईवडिलांनी विचार केला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. दुसरा विषय, लव्ह मॅरेज करत असताना तुमचे जे काही पालक आहेत, आई वडील आहेत, आपल्या मुलीचं लग्न व्हावं, आपल्या हाताने तिचे हात पिवळे व्हावे, आपल्या संमतीनं तिचा वर शोधावा, ते सावडणं असो, माती असो. तुम्ही जेव्हा उपवर कन्या होता त्यावेळेस तुमच्या आई वडील हे तुमच्यासाठी उपवर आपल्या समाजातला उच्च शिक्षित, आपल्या मुलीला पुन्हा मागं पाहण्याची वेळ येऊ नये, वापस येण्याची वेळ येऊ नये या उद्देशाने तुमच्यासाठी वर शोधत असतात. परंतु तुम्ही एक 18, 20, 22 वर्षाची पोरगी भावनेच्या आहारी एक फर्स्ट इयरला तिला मिळालेला एखादा बॉयफ्रेंड, एखादा छपरी, एखादा रोड रोमियो तो येतो, तो तिला तिच्या मनासारखं वागवतो. कारण 2 आणि 2 3 जर तुम्ही म्हणत असाल तर हा जो तुम्हाला कपड्यांचा झगमगाट घालून जो फसवणारा व्यक्ती आहे तोच हो म्हणतो. ज्याला तुमची सातत्यानं काळजी आहे तो कधीच तुम्हाला हो म्हणत नाही आणि तो हो म्हणत नाही. तुमचं एक किशोर वय असं असतं की त्या वयामध्ये हम बोले सो कायदा, हम करे सो कायदा अशी एक मनोभावना असते. पण ते तुम्हाला आवडत नाही आणि मग तुम्ही म्हणता की नाही, हा जो बाहेरचा व्यक्ती आहे हाच मला चांगलं सांगतोय, हाच तुम्ही जेव्हा फोन केला तेव्हा तुमच्या हजर असतो, तुमच्याशी फोनवर बोलायला एका मिनिटात तुमच्या व्हॉट्सअपवर रिप्लाय असतो, इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे, तुमच्या व्हिडिओला लाईक करणे, स्टेटसला लाईक करणे, तुम्हाला ज्या हॉटेलला लागेल तिथे खाऊ घालणे, तुमच्या कपड्यांचा पेहरावा करणे, तुम्हाला गिफ्ट देणे, या सगळ्या थोतांड गोष्टी आहेत, या फसवणुकीच्या गोष्टी आहेत. या तुम्हाला एक लक्षात सांगतो तुम्हाला की जेव्हा उन्हाळा असतं आणि जेव्हा हिरवं रान दाणे केव्हा टाकल्या जातात पक्षाला माहितीये का? ते जाळं तुम्हाला त्यात दिसत नाही, कारण तुम्ही खूप उंचावर असता. जो पक्षी जेव्हा उंचीवर असतो तेव्हा ते खाली त्याला दाणे दिसत नाही, ते दाणे दिसत नाही, तो ते हिरवे दिसतोय, कारण त्याला बाकी सगळीकडे उन्हाळा दिसतोय. अन्नाची शोधाशोध करावी लागेल म्हणून तो आयता अन्न पाहतो कुठं दिसतंय खाली, आणि मग तिथं आयता अन्न मिळतं आणि ते अन्न खाल्ल्यानंतर तो जेव्हा उडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला कळतंय की आपण आपले पाय किती खोलात अडकलेले आहेत. त्यावेळेस तुमचं त्यातून सुटणं मुश्किल असतं. तसंच होतं जेव्हा तुम्हाला गोड बोललं जातं तेव्हा तुमची लग्नाच्या आधी सुद्धा सांगतो, चॅटिंग जी चॅटिंग असते या चॅटिंगची स्क्रीनशॉट होते. तुम्हाला जे सध्या व्हिडिओ कॉल्स केले जातात या व्हिडिओ कॉल्स मध्ये तुम्ही काय काय व्हिडिओ पाठवता, काय काय दाखवता, हे जे कपल्स आहेत जे सध्या तासोन तास फोनवर आहेत, तासोन तास चॅटिंगवर आहेत, ज्यांच्या व्हॉट्सअपला चॅट पासवर्ड आहे, ज्यांच्या फोन कॉलला पासवर्ड आहे, ज्यांच्या मेसेजला पासवर्ड आहे, या सगळ्यांना माहिती आहे तुम्ही कुठल्या लेवलची चॅटिंग करता, या सगळ्यांना माहिती आहे तुम्ही कुठल्या लेवलचे व्हिडिओ कॉल करता. पण हे व्हिडिओ कॉल करत असताना ब्लॅकमेल होण्याची 90% चान्सेस आहे. प्रत्येक बॉयफ्रेंड हा चांगला असेल याच्यातला भाग नाही. अरे इथं ज्या लग्नाला हजार लोकांनी हजारो लोकांच्या साक्षीनं जे लग्न लागतं त्याचं प्रमाण सुद्धा आज तुम्ही कोर्टामध्ये जा, तुम्हाला सातत्याने दिसेल की फारकतीचे प्रकरण किती आहेत आणि किती शिल्लक शिल्लक बाबी आहेत. मग असा हा बॉयफ्रेंड तुमचा काही लागून आलेला नाहीये की जो तुम्ही डोळे लावून 100% विश्वास ठेवता. आणि त्या बॉयफ्रेंडसाठी ते लव्ह मॅरेज करण्यासाठी ठीक आहे ना, काहीतरी लेवल असावी, पण आम्ही पाहतो अहो पदव्युत्तर झालेली मुलगी असते आणि एक छपरी मुलगा काहीच नाही, घरी सुद्धा नाही, की त्याची सिलेंडर आणण्यास ताकद नसते. हे बघा, लग्न झाल्यावर मी सांगतो संसारिक हे भावनिक जे आहे ना, ही झलक तुमची निघून जाते एका वर्षामध्ये. लेकरू बाळ झाल्यानंतर पुन्हा एक संसारिक जबाबदारी येते. आणि 70% लव्ह मॅरेज मध्ये सांगतो तुम्हाला, या हगवणे प्रकरणामध्ये जे झालं, जे त्या मुलीच्या मोठ्या सुनाने सांगितलं तेच सांगतो तुम्हाला, तुमच्या घरचे त्याच्या घरचे शक्यतोवर तुम्हाला ऍक्सेप्ट करायला तयार नसतात. मग त्याच्यामध्ये तुम्हाला टोमणे असतात, आमच्या घरात घुसली, आमच्या मुलाला फसवलं, आमच्या घरात घुसली, आमच्या इस्टेटीकडे पाहून घुसली, तुझ्या माहेरवरून हे आण, तुझ्या माहेरवरून ते आण, हे सगळं लग्न झाल्यानंतर 3 वर्षानंतर सुरू होऊन जाते.
आणि तुम्ही तो सध्याचा तात्पुरत्या क्षणाला ते सहन सुद्धा करता, पण ते नंतर सहन एक काळ गेले, कारण तुम्ही तुमच्या मनाने ते लव्ह मॅरेज केलेलं असतं, तुम्ही तुमच्या मायबापाला भावबंदकी नावाचं सामाजिक विष पाजलेलं असतं आणि त्यांना सोडून तुम्ही गेलेले असतात. पण जेव्हा तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता तोच जर तुमच्याकडून होत नसेल तर तुमचा नाईलाज होतो. मी आता सांगू कुणाला, कारण अनेक मुली माहेरचे लोक म्हणतात तू आमच्यासाठी आजच त्याच दिवशी मेलेली आहे, तू गेली, कारण तुमच्या मागे तुमची एक बहीण असते, लहानी बहीण, तिचं लग्न होत नाही का? भावबंदकी नावाचं सामाजिक विष पाजून तुम्ही सांगता की त्याची पोरगी पळून गेलेली आहे. ते समाज ऍक्सेप्ट करायला तयार नसतो, लिखित स्वरूपात नसेल पण हा अलिखित नियम आहे. तुमच्या भावाचं लग्न होत नाही, मागं तुमच्या घरात तणाव निर्माण होतो, कुणाच्या आईवडिलांना हृदयविकाराचा झटका येतो आणि तुम्ही एवढा त्रास देऊन जेव्हा मुलीला जाता आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही जेव्हा आगीत पडता, कारण तुम्ही फक्त मुलगा पाहता, त्याने सांगितलेल्या गोष्टीवरच ध्यान ठेवता. माझ्या घरी असं आहे, माझ्या घरी तसं आहे, हे फेसबुक आहे, हे इंस्टाग्राम आहे, हे अजून आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा दाखवलात तेव्हा तुम्हाला दुसऱ्याचं घर दाखवलं जातं, दुसरा जॉब दाखवला जातो, दुसऱ्याची प्रॉपर्टी दाखवली जाते. हे तुम्हाला माहित नाही. मी स्वतः भरोसा सेलला महिला तक्रार निवारण कक्षात अनेक वेळेस समुपदेशनासाठी बसलेलो आहे, मला याचा अनुभव आहे. गोरी गोमटी पोरगी, सुंदर पोरगी अशा घरात जाऊन पडते की अनेक मुलीला लोकांच्या, आम्ही लग्नात जातो, लग्न लावताना बरेच पाहतो तर ते काही मुली आम्हाला तिथं भांडे घासताना दिसलेले आहेत. चांगल्या मुलगी, शैक्षणिक प्रवाहाचा ट्रॅक हुकून जातो आणि मग तुमच्याकडे वय निघून गेलेलं असतं आणि एक लेकरू झालेलं असतं तुम्हाला. तुम्ही पहिला त्रास सहन करत, पहिले 6-7 महिने वर्ष बरं वाटते, पण जेव्हा तुम्ही प्रेग्नंट आहात, कारण नाही लवकर प्रेग्नंट आल्या तिकडून सुद्धा तुम्हाला ताले असतात. आणि प्रेग्नंट एक मुलगा झाल्यानंतर, एक लेकरू झाल्यानंतर तुम्ही नाईलाजानं त्या लेकराकडे पाहून ते जगता की माझा मुलगा आहे, आता एक मुलगा झाला, आज ना उद्या सुधरेल, याच्यात दिवस निघून जातात. पण होतं असं की दिवस निघून घेतो, तुमचं मुलगा 3-4 वर्षाचं होतं, पण हा गडी सुधारता सुधरत नाही आणि याच्या हळूहळू लागलेले व्यसन असतील, मग दारूचं व्यसन असेल, वरलीचं व्यसन असेल, पत्त्याचं व्यसन असेल, जुगाराचं व्यसन असेल, हा तुमच्या कमीवर मग चालवण्याचा प्रयत्न करतो. कारण तुम्ही कुठलेही पारिवारिक हिस्ट्री जी आपल्या आईवडील लग्नात पाहतात त्या मुली लव्ह मॅरेज मध्ये पाहत नाही. 70% मुली पाहत नाही. सगळेच लव्ह मॅरेज बोगस असतात असं मी मुळीच म्हणत नाही. माझा लव्ह मॅरेजला कुठलाही विरोध नाहीये, पण मला एवढंच सांगायचंय की तुम्ही तुमच्या आयुष्याचा मोठ्या वळणावर निर्णय घेत असता, असा निर्णय घेत असताना तुम्ही स्वतः चांगल्या गोष्टी, त्याचं घर बघा, त्याचं दार बघा, त्याची फॅमिली हिस्ट्री बघा, त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड बघा, या सगळ्या गोष्टी बघा, त्याची शैक्षणिक पात्रता बघा. ठीक आहे, काय हरकत नाही, मुलगा बीएड आहे, मुलगी डीएड आहे, चालेल. मुलगा इंजिनियर आहे, मुलगी इंजिनियर आहे, चालेल. काय थोडंफार शैक्षणिक पात्र असते, आर्थिक परिस्थिती थोडीफार होते मागे पुढे, काही हरकत नाही. प्रत्येकाच्या संसारात आयुष्यात चढ उतार येत असतो, होत असेल. पण इतकेही मॅच्युरिटी नसावी की तुम्ही ग्रॅज्युएट असावा आणि तो अंगठा बहादर असावा. कारण त्याच्यानंतर एक सुरू होऊन जातो संशयाची एक सुई निर्माण पडते तिसऱ्या चौथ्या स्टेपवर. तो म्हणतो तू याच्यासोबत बोलते, तू त्याच्यासोबत बोलते का? कारण तुम्ही लव्ह मॅरेज करताना, लव्ह करताना तुम्ही अनेक वेळेस खोटं बोललेलं असतात. का ग कोणाचा फोन होता? मी आजी म्हणते काय कोणाचा फोन आहे? तर ती म्हणते माझ्या मैत्रिणीचा फोन आहे. तो विचारतो तुम्हाला तिकडनं, तो हसतो, म्हणतो का ग तुला कुणा सांगितला? जाऊ दे बोल, म्हणते आपण सांगितलंय माझ्या मैत्रिणीचा फोन आहे. त्या आजीला काही समजत नाही. पण हा तोच म्हणतो की हा तू तर मला तेव्हा सांगत होती, मला तू तेव्हा सांगत होती की तुझ्या आजीला माझ्याबद्दल मी जेव्हा बोलत होतो तुझ्यासोबत तेव्हा तू खोटं सांगत होती की माझ्या मैत्रिणीचा फोन आहे. जेव्हा मी तुला हॉटेलला घेऊन जायचो तेव्हा तू खोटं सांगत होती आजी घरी की मी कॉलेजला चालले. जेव्हा आपण सोबत फिरायला असायचो तेव्हा तुम्हाला गाडी बंद करून सांगायला लावायची की मी लेक्चरर मध्ये बसलेला आहे, मी क्लासला बसलेले आहे. या सगळ्या तुम्ही केलेलेच पराक्रम असतात, तुम्ही त्याच्या प्रेमासाठी हे केलेले असतात. पण तो तुमच्यावर नंतर याच गोष्टीचा आक्षेप धरून तो संशय घेतो आणि मग तुम्हाला ते जगणं कठीण होतं. आणि म्हणून नाईलाजानं मग तुम्ही एक दिवस आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेता, कारण तुम्हाला आई वडील सुद्धा सहकार्य करत नाही. पण माझी आई वडिलांना सुद्धा विनंती आहे की सासरी जर मुलगी सांगत असेल, मुलगी प्रथमतः तुमचा त्रास सहन करते, पण एक वेळ जर अशी सांगत असेल मुलगी की वारंवार सांगत असेल तर पहिल्या दिवाळीला हे बघा, मुलगी लग्न करून साधारणतः मे जून महिन्यामध्ये जाते, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ती परत दिवाळीला एकदा लॉंग लाईफ 15-1 दिवसासाठी येते, तेव्हा या सगळ्या तिच्या 6 महिन्यामध्ये ती सगळी हिस्ट्री त्या सासरची काढून आणते. देर कसा आहे, सासू कशी आहे, नणंद कशी आहे, सासरा कसा आहे, सासू कशी आहे. याच्यात जर तुमच्या तक्रारीत 6 महिन्यात काही प्रेग्नन्सी नसते, याच्यात जर तुम्हाला काही वाटत असेल, डाऊट वाटत असेल तर वेळीच त्यामध्ये हस्तक्षेप करा. मुलीला होणार त्रास होत असेल तर तिला वाचवा, मिटिंग घाला, त्यामध्ये तिचा त्या तक्रारींचं खंडन करा. नसल होत तर एकदा जीवाच्या पाठ गेल्यानंतर, मुलगी मरून गेल्यानंतर, मुलीने आत्महत्या केल्यानंतर अख्खा गाव जमा करून, अख्खा या पोलीस स्टेशनला थैया मांडून किंवा काही होत शक्यतो न्याय मिळत नाही, गेलेला जीव परत येत नाही. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. मी PRABHAKAR WAGHMARE, समुपदेशक, महिला तक्रार निवारण कक्ष काम केलेलं आहे. माजी छेडछाड विरोधी पथकाचा अध्यक्ष, MSW तथा MA मानसशास्त्र, बुलढाणा. राज्य सरकारचा पहिला निर्भय पुरस्कार प्रस्तावित. माझा मोबाईल क्रमांक 9604112797. धन्यवाद.